क्रूर हत्या केलेली आहे आणि आपण बघितलेलं आहे की एक मृतदेहवर कोणी हसत खेळत व्हिडिओ काढू शकता, ते फक्त वाल्मिक कराडचे लोक करू शकतात. आणि एक मृतदेहवर पाणी ज्या वेळे मागितलं तो मृतदेहवर ते लोक लघवी करतात. तो माझ्या अशी मागणी आहे आणि जे फक्त राजीनामा झालेला आहे त्याच्यामध्ये मी समाधानी नाही आहे. राजीनामेनंतर आमची हेच मागणी असणार आहे की जे लोकांनी लघवी केलेली आहे ते सगळे आरोपीला उभे करून जनताचे समोर त्यांचे तोंडावरती लघवी करायला पाहिजे.
मॅडम, जर तुम्ही पाहिलं तर यासाठी सगळ्यांना स्ट्रगल करावं लागतंय. अंजली दमानिया असेल किंवा तुम्ही असाल, यासाठी तुम्ही त्यांच्या राजीनाम्यासाठी मागणी करता तरीसुद्धा सरकारने त्यांचा राजीनामा अजून घेतला, पण आज मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्यांचा राजीनामा द्यायसाठी त्यांनी आदेश दिले. त्या संदर्भात काय सांगा?
हे खूप मतलब एक निंदनीय गोष्ट आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये एक निर्घृण हत्या झालेली आहे, त्याच्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागते, उपोषण करावं लागते, पुरा महाराष्ट्र पेटून उठावं लागते आणि सामाजिक कार्यकर्त्यांना रोडवरती यावं लागते. बाकी तर सगळ्यांचा सोडा, स्वतः बायकोला रोडवरती यावं लागते. तुम्ही बघा, 2 महिन्यापासून मी शांत होती, 2 महिन्यापासून मी शांत होती. मी बघत होती की जरी काय नाही झाला तुम्ही स्वतः ब्रह्मास्त्र निकालणार आहे, जसं की मी सांगितलेलं आहे. आणि मी स्वतः ब्रह्मास्त्र आहे. जरी एक बायको, आणि आज जे माझ्या पाठीमागे नाव आहे, आजपासून मी मंत्रीची बायको नाही असणार आहे. मी छाती ठोकपणे बोलू शकत नाही की मी मंत्रीची बायको आहे, तरी पण ते त्याग करून मी आज आपला स्वतःचा स्वार्थ न बघताना, माझ्या मुलाबाळांचा स्वार्थ न बघताना मी आली आणि या विषयावरती लढली. पण इतका लढावं लागते. पण ज्यांच्याकडे इतके जन आंदोलन करणारे लोक, इतके हे करणारे लोक नाही आहे, आवाज उचलणारे लोक नाही आहे, ते लोक काय करणार? त्यांना नाही न्याय नाही भेटणार. जसं की तुम्ही आता बघू शकता, एक कोणते मुंडे, माधव मुंडे, त्यांची बायको बसलेली आहे, त्यांना न्याय कोण देणार? आज हे गोष्टीमध्ये हे सगळे समोर आलेले आहे. पण हे असे लोक ज्यांच्याकडे अनशन आंदोलन करण्यासाठी लोक नाही आहे, अशी टीम नाही आहे, क्या त्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये न्याय नाही भेटणार? हे खूप प्रश्नचिन्ह करणारा कृत्य आहे पूर्ण.
मॅडम, सत्ताधारी जे आमदार आहेत suresh dhas यांनी सुद्धा त्या मंत्रालयात जेव्हा त्या हे विषय जेव्हा मांडले होते, त्यांचा विषय त्यांनी हे जे मुद्दे मांडले होते ते आता कुठेतरी प्रत्यक्षात पाहायला मिळतात. त्या संदर्भात काय सांगाल? suresh dhas यांनी जे काय मुद्दे मांडले होते ते खरोखर आता जे फोटो असतील, आता ते जे व्हायरल होत आहेत, ती खरं संपूर्ण गोष्ट ही खरी आहे असं दिसतंय. या संदर्भात काय सांगाल?
हे सगळ्यांना अगोदरच माहीत आहे. मी पण स्वतः बोलत आहे, suresh dhas भाऊ बोलत आहे, अंजलीताई दमानिया बोलत आहे, पूर्ण महाराष्ट्र याच्यावरती बोलत आहे आणि आज सगळ्यांच्या समोर आलेला आहे. सगळा महाराष्ट्र जे आहे निशब्द झालेला आहे आणि आम्ही तो beed बंदची पण घोषणा केलेली आहे रात्री.
तुम्ही 2 दिवसापूर्वी फेसबुकवरती जी पोस्ट टाकली होती की त्यांचा राजीनामा ऑलरेडी 2 दिवसापूर्वी घेतलेला आहे आणि ते प्रत्यक्षात आज होताना पाहिलं होतं, या आता त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
100% काल बहुतेक कल व्हायला पाहिजे होता, जसं मला माहिती होती. आणि रात्री 12:12 मी पोस्ट टाकलेली आहे, जसं मला माहिती मिळाली आहे. आणि बहुतेक काल पण हे थांब.
तर आपण बघतोय की karuna munde यांच्याशी नेमकं काय संवाद साधला जात होता. त्यांनी